नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो केम गावात. केम गावात म्हणजे असं वस्तीवरच आहे जरासं. टोटल पत्र्या शेड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इकडं. अशा प्रकारे पत्रे शेड इकडं राहिले, अजून इकडं साईडला पत्र मारत राहिले. तिकडे खोली पूर्ण झाली म्हणून त्यांनी आपल्याला सिलिंग करायसाठी आणि पार्टिकल बोर्ड मारायसाठी बोलून घेतलेला आहे. तर आपलं पार्टिकल बोर्ड मारून झालेलं आहे. जी आतून जी साईडनं पत्र आहे गरम होऊन हीट मेंटेन होईल त्यासाठी आपण साईडनं पार्टिकल बोर्ड मारलेला आहे टोटल. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आपल्या व्हिडिओला शेअर करा, लिंक लाईक करत जावा, आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. तुम्हाला दाखवतो आता पूर्ण लुक कसा काय आला आतमध्ये. ही साईडनं पार्टिकल बोर्ड मारलेला आहे, टोटल पार्टिकल बोर्ड पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, काय अशा प्रकारे लुक आलेला आहे पत्र्याच्या खोलीला. साईडनं पार्टिकल बोर्ड मारला आहे टोटल. बघा, इथं मध्ये पत्रा आहे, पलीकडे एक रूम आहे. तर ह्या इथं पत्राच मारला ना, डायरेक्ट पार्टिकल बोर्ड मारलेला आहे इथं आपण. की कलर चेंज मिळाला नाही त्यामुळे वेगळ्या कलरचं मारलं ह्या साईडला, ह्या साईडला वेगळ्या प्रकारचं आहे. तीन साईड एकसारखी आहे आणि एक साईड वेगळी आहे. तर ह्याच्यात आता आपण सिलिंग पण करणार आहे. वरी सिलिंगचं काम राहिलेलं आहे आपलं, सिलिंग करायचं. सिलिंग झाल्यावर बघा कसं काय वाटतं, एकदम झकास पाहिजे. कसं काय आलाय लुक पत्र्याला, एकदम बांधकामासारखी खोली दिसते मित्रांनो. तर आता वरचं सिलिंग झाल्याच्यानंतर तुम्हाला तुम्हाला बघून दाखवतो व्हिडिओ कसं काय पण बघा तुम्ही कसं काय आलाय. तर मित्रांनो, आपल्या कमीत कमी पत्र्याची आता या मालकाने आपल्याला शेड मारण्यापासून आपल्याला फोन करतायत किती हाईट पाहिजे, किती उंची पाहिजे उतारा गेल्या साईडला, इकडल्या साईडला किती हाईट पाहिजे. तर आता ह्यांचं साधारणतः 8 फुटाच्या 8 8.5 फुटाच्या हाईटवर घेतलेलं आहे. साईडने ह्यांनी कर्टिंग बसवलेलं आहे खालून फडची ती. तर 8 8.5 फुटाच्या हिशोबावर मग साधारणतः 9 फूट हाईट ठेवलेली आहे त्यांनी पत्र्याची. 9 फूट हाईट उतारा गेल्या साईडला आणि इकडे 9.5 फूट हाईट आहे. तर बघा तुम्ही, दिसते पूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या घराची पूर्ण शेडची हाईट फडचीपासून साधारणतः 9 फूट तरी पाहिजे हाईट, 9 फूट हाईट पाहिजे उतारा गेल्या साईडला. आणि कमीत कमी इकडल्या साईडला 10 फूट हाईट पाहिजे, 1 फूट तरी जास्त पाहिजे कमीत कमी, उतार जास्त असावा, जेणेकरून पत्रे घाम येत नाहीत. आपले कोटिंगचे पत्रे असल्यामुळे काय होतं, घाम येतं. बघा तुम्ही, आणि उतार जास्त दिले की घाम येतं, पाणी निघून जाते हे उतारा गेल्या साईडला. तर बघू शकता तुम्ही, साधारणतः अशा प्रकारे झालेला आहे हे लुक आता. आणि शक्यतो 9 फूट हाईट ठेवतो आपण पत्र्याची उतारा गेल्या साईडला, जेणेकरून आपला जरी वरचा फॅन जरी बसवायचा झाला परत तर फॅन बसवता आला पाहिजे, वरून हाताला लागलं नाही पाहिजे, अशा हिशोबात झालं पाहिजे. बघा, साधारणतः आता इथून आपण सिलिंग करणार आहे. सिलिंग आहे ते आता 8 फुटावरती येणार सिलिंग. हाईट पत्र्याची 9 फूट आहे, तर आपली सिलिंगची हाईट 8 फूट येणार आहे, कारण मालकाचं म्हणणं आहे 8 फूट आहे. 8 फुटात साधारणतः 2-3 इंच वाले 8.25 फूट होतं इकडे, आणि इथून साधारणतः 8.25 फुटाचं होतं अंतर होतं, जेणेकरून आपला फॅन हाताला येणार नाही. बघू शकता तुम्ही, त्या प्लायवूडपासून आपण साधारणतः 6 इंच फॅन खाली येतो, जेणेकरून हाताला येत नाही. बघा, बघू शकता तुम्ही, हाताला पण काही येत नाही फॅन, वरचा फॅन लावता येतो, जेणेकरून आपल्या हाताला हाईट कमी असलं तर उपयोग नाही त्या पत्र्याच्या खोलीला, जेणेकरून बरेच जण फोन येतात की आपली पत्र्याची रूमची हाईट 8 फूट आहे, 7.5 फूट आहे. मग काय होतं, वरचा फॅन लावता येत नाही. सिलिंग होते पण त्याला वरचा फॅन लावता येत नाही. मग फॅन जर लावला तर हाताला लागू शकतो, त्यामुळे रिस्क आहे थोडं. बघू शकता तुम्ही. चला तर मित्रांनो, सिलिंग झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, आपलं काम इथलं झालेलं आहे फायनल. बघा, आता आपण पूर्ण केलेलं आहे या पत्रे शेडचं. बघा, शेड तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पाठीमागे शेड शेड आहे. पत्र्याचं त्यांनी एसीचं नियोजन केलेलं आहे एका रूममध्ये. साईडनं पार्टिकल बोर्ड मारलेला आहे. आता आपलं काम झालेलं आहे फायनल. POP particle बोर्डचं समजा ओके झालेलं. आता इशीच बसवायला राहिलेला आहे आतमध्ये. बघा आता, बघा, ही पार्टिकल बोर्ड खाली दिसते तुम्हाला, ही पार्टिकल बोर्ड मारलेला आहे.
पूर्ण पत्र्या शेडचा लुक असा आहे बघा. ही पत्र्या शेड आहे पूर्ण टोटल. इकडे समोर राहिले तर मारायचं अजून इकडं त्या बाजूला. तर बघा, अशा प्रकारे पत्र्याचं शेड आहे. मग पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. गायांच्या इकडे हे येते, काय म्हणते त्याला, कोंडे येते गायांसाठी. तरी शेतकऱ्याचं फार्म हाऊसच म्हणायचं थोडक्यात. तिकडे ट्रॅक्टर वगैरे लावलेलं आहे बघा. इकडे पूर्ण शेड, शेतकऱ्याचं फार्म हाऊस. हाऊसाला मला शेतकऱ्यांनी करावं, काय करायला ते. बघा, बंगल्यासारखा लोक आतमधनं केलेलं आहे. बंगल्याची खोली जशी असते तशा प्रकारे खोलीला रूप दिलेलं आहे. आता काही पूर्ण इकडे अर्ध राहिलेलं आहे इकडल्या साईडचं शेड. तर आता ह्याच्यात ECचं नियोजन आहे. इकडल्या रूममध्ये आपण POP केली फायनल, तुम्हाला दाखवतो बघा. इकडं त्या साईडला रूम झालेला आहे कंप्लीट. वरल्या साईडने POP केलेली आपण, सिलिंग 2x2 ceiling केलेली आहे. पत्रा आहे टोटल, साईडनं पण पत्रा आहे, वरून पण पत्रा आहे. तर टोटल झालेलं आहे आता आपलं काम फायनल. बघा कसं काय वाटतं जकास कमेंटमध्ये सांगा. हे आपण आता केम गावामध्ये केलं तळेकर यांचं केममधलं काम आहे आपलं. ही टोटल खाली स्टाईल फरची टाकलेली आहे, पार्टिकल बोर्ड शिल्लक आहे. तर ही साईडनं तीन बाजू एक साईड एकसारख्या कलरमध्ये घेतले, तर मी बाजू कॉफी कलरमध्ये घेतलेली आहे. इकडं बघू शकता तुम्ही, केममध्ये केलेलं आहे आपण पत्र्याचं शेडचं काम केलेलं आहे फायनल टोटल. कसं काय वाटतं सिलिंग? आता इकडे EC बसवत राहिले फक्त. ह्याच्यात EC बसवला की ओके झालं खोली. हां, लाईटीचं कनेक्शन पण देत राहिले. वायरिंग चाललेलं आहे बघा, वायरिंग चाललेले आहे. आता बल्ब जोडायचं राहिले. तर झालेलं आहे काम ओकेमध्ये. सांगा कमेंटमध्ये कसं काय वाटलं. तर आपल्याला पण करायचं असेल तर पत्र्याची साधारण हाईट. आता इथल्या शेतकऱ्याने आपल्याला पहिले शेड मारण्यापासून फोन केले, आपल्याला कसं मारायचं, काय मारायचं, टोटल स्ट्रक्चर. तर ते आपल्याला पहिल्यापासून फोन केला, त्यांनी आपल्याला पाहिजे तसं शेड मारलं, अँगलचं सपोर्ट पाहिजे तसं घेतलं, पाहिजे त्या पद्धतीने आपलं काम मनाजोगं झालेलं आहे. वरचं सपोर्ट ही चांगलं दणकट झालेलं आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. पत्रे शेड एकदम मजबूत झालेलं आहे. हाईट साधारणतः 9 फूट ठेवायचे उताराच्या साईडला आणि हाईटला एक 10 फूट. 9 9 उताराखाली साईड 9 आणि उंचीखाली साईड 10, अशा पद्धतीने मारायचं शेड. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.